राधे राधे गोविंद राधे, राधे राधे गोविंद गोविंद राधे, राधे राधे गोविंद गोविंद राधे,
राधे राधे गोविंद गोविंद राधे,
श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे,
हे राधे राधे गोविंद गोविंद राधे,
श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे, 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 राधे राधे गोविंद गोविंद राधे.
हॅलो हॅलो, द्या थोडासा आवाज. हॅलो, चला बेस्ट टच करायला. वाडगे माय आणि केसरी फणीगे मैना काळी पोत मनीगे,
केसरी फणीगे मैना काळी पोत मनीगे,
फणीग मैना काळी पोत मनीगे, हा
केसरी फणीगे मैना काळी पोत मनीगे,
आ काळी पोत घे मन्याला आयुष्य मागते धन्याला,
काळी पोत घे मन्याला आयुष्य मागते धन्याला.
आ ये ग शोभा सुबाये, ये ग शोभा सुबाये, तुझ्या बबीला कानाचा जुबा घे,
तुझ्या बबीला कानाचं घे, कानाचं बुकड घे.
आ ये ग हौसा कौसा ये, ये ग हौसा कौसा ये, तुझ्या लेकीला केसाचा पिना घे,
तुझ्या लेकीला केसाचा पिना घे, तुझ्या लेकीला केसाचे पिना घे.
अग आदली भर जोंधळ दे, आदली भर जोंधळ दे, तुझ्या बाळाला जाईच काजळ घे,
तुझ्या बाळाला जाईच काजळ घे, तुझ्या बाळाला जाईच काजळ घे.
आणि केसरी फणी ग मैना काळी पोत मनी घ्या,
केसरी फणी घे मैना काळी पोत मनी
आ वाडगे मा येसुया गे बिबगे काळी पोत गे डिस्कोच मनी गे म. अय्या दादा दादा चप्पल सापड नका, ये पिंट्याचं पप्पा चप्पल सापड नका, उचल की दुसऱ्याची. वाडगे माय येसुया गे बिबगे काळी पोत गे डिस्कोचं मनी गे वाची फणी गे चहाची गाळणी गे आंधळीला आरसा गे टकलीला कंगवा गे ये सुतळी गे बांबू गे.
गुलाल घे, 3.5 मीटर कापाड घे, नसतील खांदेकरी तर ते पण घे, सोबत घेऊन फिरते. वाढ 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 वाढ, ये वाडगे माय, भामाबाई वाडगे माय, यशोदाबाई वाडगे माय, ये रखमाबाई वाडगे माय, ये शांताबाई वाडगे माय, ये वाडकी अक्का, वाडकी अक्का, वाडकी मावशी नुसतं टक्का मक्का टक्का मक्का बघती, नुसते लेकराचा फोटो काढते, नुसते लेकराचा फोटो काढून का लेकराचं पोट भरणार आहे का? वाढ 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 वाढ, अर्धीभर भाकर वाढ, गडगड पिठलं वाढ, तुला सुया देते, बिब देते, दोरा देते, तुझ्या म्हाताऱ्याला खुळखुळा देते, बस कवर बी खेळवत. गबय तुला, गबय तुला बुरगुंडा होईल ग, गबय तुला बुरगुंडा होईल ग,
बये तुला बुरगुंडा होईल ग, बये तुला बुरगुंडा होईल ग,
आ बुरगुंडा होईल ग, तुला तुला बुरगुंडा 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 होईल ग, गबय तुला बुरगुंडा होईल ग, गबय तुला बुरगुंडा होईल,
ग बये तुला बुरगुंडा होईल ग, बये तुला बुरगुंडा होईल ग.
आ वाडगे मग अनादी सिद्ध नवल झाले, प्रेमाची कुंकू भाळी लाविले, सद्भक्ती बोराटी हाती धरिले, सानंद कुरकुला घेऊन शकून सांगवाले. अजय सिस्टीम वाला दादा लय बघतोय माझ्याकडं, लाईन मारतोस, आवडलेलं दिसते वाटते. लग्न झालं तुमचं? लग्न झालं झालं का लग्न करून पश्चाताप झाला? करता का माझ्यासोबत? अहो 2024ची ऑफर आहे बघा, 2024ची ऑफर आहे, दौडू नका, एकावर एक फ्री. मोबाईलवर सिम कार्ड मोफत, पप्पाला टाटा कर, कार्टीनं बापाला ओळखलं बघा. ही काही साधी भिकारी नव्ह बरं का, ही काही साधी भिकारी नाही. कारण मागच्या महिन्यामध्ये मला पाहिलं आपल्या देशाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी मला पाहायला आलते. हो, खोटं सांगत नाही, <clears throat> मोदीजी मला पाहायला आले बरं का, आणि मला पाहायला आले आणि माझ्याकडे बघून मला म्हटले, मोदी साहेब बेस द्याला. <clears throat> Modi साहेब मला म्हटले, मित्रों, मेरे प्यारे भारतवासियों, भाई और बहनों, मैं इस औरत से शादी करना चाहता हूं, मैं इस औरत से ब्याह करना चाहता हूं. मेरे 125 करोड़ देशवासियों, जब से मैंने इस औरत को देखा है, मेरे दिल में कमल का फूल खिल गया है, मेरा दोस्त, कमल का फूल खिल गया है. मोदींना म्हटलं, मोदीजी तुमच्यासोबत लगीन नाही जमायचं, मी या बाबांना शब्द दिलाय, माझ्या भरोश्यावर तसेच बसलेत आणखी. हो, मोदी साहेब गेले, <clears throat> त्याच्यानंतर मला पहिला शरद पवार साहेब आले. पवार साहेब, इको कमी करा, तर साधा आवाज वाढवा. <clears throat> Pawar साहेब मला पाहायला आले आणि माझ्याकडे बघून मला म्हटले, बरं का, आवाज आवडला तर सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या, कारण त्याचा पुढचा आवाज टाळ्याशिवाय निघत नाही. पवार साहेब माझ्या पाहायला आले आणि माझ्याकडे बघून शरद पवार साहेब मला म्हणतात, <clears throat> Pawar साहेब म्हटल्यानंतर अगोदर थोडीशी तयारी करावी लागते बरं का, तसा आवाज निघत नाही. पवार साहेब मला म्हटले, <clears throat>
आज या ठिकाणी इथं जमलेले माझे सर्व कार्यकर्ते तसेच समस्त कार्यकारी मंडळी, आज या ठिकाणी मला असं सांगायचं आहे, प्रत्येक पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो, परंतु काही काही बहादराच्या पाठीमागे दोन दोन स्त्रियांचा हात असतो. या ठिकाणी मला असं सांगावंसं वाटतं की माझ्याही पाठीशी या भिकारी बाईचा हात असावा, अशी या बाईला या ठिकाणी विनंती करतो आणि या ठिकाणी माझे राहिलेले दोन शब्द संपवतो. जय जय महाराष्ट्र.
हो, पवार साहेब गेले, त्याच्यानंतर मला पाहायला दादा कोंडके आले. आले आणि माझ्याकडे बघून त्यांच्या मावशीला दादा कोंडके म्हणाले,
ए मावधे, ए मावधे, मावधे, ए मावधे, अगं गावामध्ये काय देखणी भिकारी बाई आली. अगं मावधे, त्या बाईसोबत लगीन करतो लगीन, तिला राणी बनवून देतो राणी.
मग म्हणलं, दादा, ओ दादा, तुमचं नाव दादा आहे. म्हणलं, आपलं लग्न झाल्यानंतर मी तुम्हाला काय नावानं हाक मारायची? दादा इकडे या, दादा तिकडे जा, त्यापेक्षा एक काम करा, रक्षाबंधनला या, राखी बांधते, विषय क्लोज. दादा कोंडके गेले आणि त्याच्यानंतर <clears throat> मला पहिला राजकुमार आले. राजकुमार आले आणि गळा खाजवत खाजवत नेहमीच्या अंदाजामध्ये माझ्याकडे बघून मला म्हटले, राजकुमार,
जानी, ना तलवार की धार से, ना गोलियों की बौछार से, बंदा डरता है अपने बीबी की मार से. जानी, हम तुमसे शादी करेंगे, जरूर करेंगे, वो जगह भी हमारी होगी, वो मंडप भी हमारा होगा, वो सिस्टम भी हमारी होगी. और जानी, रही बात दुल्हन की, तो दुल्हन हम खुद होंगे.
आ म्हणलं, म्हातारं बिघडलं बिघडलं का काय? त्याच्यानंतर मला पहिला नाना पाटेकर आले. नाना पाटेकर आले आणि माझ्याकडे बघून क्रांतीवीरच्या अंदाजामध्ये माझ्याकडे बघून मला म्हटलं, नाना पाटेकर, एवढंच म्हणले. बेस बेस कर. नाना पाटेकर आले आणि मला एवढंच म्हणले. हो, सगळे शेवटी मला पहिला सलमान खान आला. सलमान खानला कुठं दम निघते. सलमान आला, मला म्हटलं हे बघ आपण दोघं लग्न करू. सलमानला म्हटलं सलमान नाही जमायचं, हो, कारण माझ्या आईनं सांगितलं कुठं बी हिंड पण कोणाला होय म्हण नको. तो म्हटलं हे बघ आता लग्न करील तर तुझ्याशीच करील. मी म्हणलं सलमान नाही जमायचं. तो म्हटला का नाही जमायचं? मी म्हणलं सलमान अरे जरा तुझ्या वयाचा विचार कर, तू माझ्या आजीला पाहायला आलतास, आणखीन तसाच आहेस. तो म्हणला हे बघ आता लग्न करील तर तुझ्याशीच करील, नाही तर तसाच राहील. मी म्हणलं तसाच राहा, आणखीन तसाच हिंडतोय. <laughs> पण त्याला नाही मेळ खाऊ दिला. पण सिस्टीमवाला तुम्ही काय काळजी करू नका, तुम्हाला नाही नाराज करत, तुमच्यासोबत थोडं का होईना लग्न करून जाते. कच्छ मच्छ वराह नरसिंह रूपिणी, भक्ता लागी स्तंभ फोडुणी, भक्ता लागी अवतरुणी, करकटी उभी राहिली सीमाय. बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
हा बुरगुंडा होईल तुला
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
हा बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
मला बी होईल तुला बी होईल,
हा तुला बी होईल मला बी होईल, हिला बी होईल तिला बी होईल,
तुला बी होईल मला बी होईल, हिला बी होईल तिला बी होईल,
हा तुला बी होईल मला बी होईल, याला बी होईल त्याला बी होईल,
तुला बी होईल मला बी होईल, हिला बी होईल तिला बी होईल,
हा बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
हा वाडगे दादा बुरगुंडा बुरगुंडा म्हणजे काय? बुरगुंडा या शब्दाचा अर्थ होतो तरी काय? शब्दशः अर्थ घेतला तुला अर्थ म्हणतात, तुला भगवंताच्या प्राप्तीचं ज्ञान होईल. मग हे ज्ञान झालं कोणाला? तर हे ज्ञान झालं संत बाळूमामांना. कारण देवाच्या प्राप्तीचं ज्ञान, देवाच्या ईश्वरात प्राप्तीचं ज्ञान हेच माणसाच्या सोबत तिला येतं. म्हणून महाराज म्हणतात ज्ञान नावाचा बुरगुंडा झाला आळंदीच्या विठ्ठलपंत आणि रुक्मिणीला संत ज्ञानदेव नावाचा बुरगुंडा झाला. हाच बुरगुंडा देहूच्या कनकाई आणि बोलोबा यांच्या पोटी संत तुकाराम महाराज नावाचा बुरगुंडा जन्माला आला. हाच बुरगुंडा राष्ट्रमाता जिजाऊ आणि शहाजीराजे यांच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराज नावाचा बुरगुंडा जन्माला आला. म्हणून महाराज म्हणतात अशी मुलं जन्माला यावी, इतिहास घडणारी पिढी, इतिहास रचणारी मुलं तुमच्या आमच्या पोटी जन्माला यावी. म्हणून त्यासाठी महाराज म्हणतात ज्ञान नावाचा बुरगुंडा पोटी जन्माला आला पाहिजे. त्यासाठी मुलांवर संस्कार केले पाहिजे. संस्कार ही काळाची गरज बनत चाललेली आहे पहा. कारण आजकालची छोटी छोटी मुलं 15-16 वर्षाची पोरं आहेत, व्यसन करू लागलेत. त्यांच्या तोंडाकडे बघितले तर त्यांचे तोंडाचे दात खराब झालेले असतात. 15-16 वर्षाचा पोरगा आणखीन तोंडावर नीट मिशी सुद्धा फुटली नाही, अशी मुलं आजकाल व्यसन करू लागलेत दादानो. 15 वर्षाचं पोरग तंबाखू खाते, 16-17 वर्षाचं पोरग गुटखा खाते, 17-18 वर्षाचं पोरग दारू पिते दादानो, गांजा ओढते.
कुठे गेलाय आपला महाराष्ट्र? कुठे गेली भारतीय संस्कृती? हे म्हणून नेहमी सांगत असतोय, भल्या माणसा, अरे तंबाखू कसली खातोय? हिंमत आहे ना, काजू खा, बदाम खा, खारीक खा, खोबरं खा, अरे व्यायाम कर, ताकद कमव ना. पण म्हणतो महाराज, खोबरं कुठं खायला परवडतोय? खोबरं 200-250 रुपये किलो आहे, बदाम 700 रुपये किलो, काजू 800 रुपये किलो आहे. 700 रुपये किलोचा काजू खाणार नाही, 800 रुपये किलोचा बदाम खाणार नाही, मग 25,000 रुपये किलोचा गु खाईल. काय खाईल हे गु? मी काय वाईट सांगत नाही, वाईट बोलत नाही. त्याचं नावाचं पहा पोरांनो, काय नाव आहे? गु ट खा. काय नाव आहे? गु ट खा. खाणाऱ्याला म्हणावं फक्त मधला ट काढ, काय होतंय? खुशाल खा म्हणावं. पुढे मध्ये फिल्टरून आणलाय. अरे येडी हळद. अरे इकडे आमचा भारत चंद्रावर गेला. अरे इकडे आमच्या भारत देशानं चंद्रावर सॉफ्ट लँडिंग केली आणि इकडं आमच्या याच पोरांना, या देशातील या तरुण पोरांना काय खावं, काय ल्यावं आणि काय प्यावं याचं भान सुद्धा उरलं नाही. म्हणून महाराज म्हणतात, अरे दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है, अपने पल्लों के दाम खर्च कर मुंह में मिट्टी पड़ जाती है. कशाला दारू पितोय? अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा? दारू कसली पितोय? सकाळी प्याला संध्याकाळी उतरती, रात्री प्याला सकाळी उतरायला लागते, पुन्हा दुसऱ्या दिवशी प्यास लागते. कशाला पितोय असली? उतरणारी नशा करू नको, मग चढणारी नशा कर. जी नशा केली माझ्या ज्ञानोबारायानं, तुकोबारायांना जी बाळूमामाने नशा केली, आयुष्यभर दादा उतरली नाही. त्याला म्हणायचं कोणती नशा आहे का? अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा, रात बीती सुबह उतर जाएगी. जाम पर जाम पीने से क्या फायदा, रात बीती सुबह उतर जाएगी. तू एक बार हरिनाम का प्याला पी के तो देख, तेरी जिंदगी सुधर जाएगी, तेरी जिंदगी सुधर जाएगी. उतरणारी नशा कसली करताय? एकदा टाकली अवी पाहिजे, त्याला नशा म्हणतात. म्हणून भल्या माणसा, अरे दादा नको लागो दारूच्या नादा, अरे दादा
नको लागू दारूच्या नादा, अरे दादा नको लागू दारूच्या नादा.
अरे बायको लेकर भिकेला लावली सोडून काम धंदा, बायको लेकर भिकेला लावली सोडून काम धंदा धंदा धंदा. अरे दादा नको लागो दारूच्या नादा, अरे दादा नको लागो दारूच्या नादा,
अरे दादा नको लागू दारूच्या नादा, अरे दादा नको लागू दारूच्या नादा.
आहो हो हो, आहो या दारूचा नाद लय वाईट, आणि रोज रोज पिऊन हा होतोय ताईट. अहो याला वर जाण्याची लई घाई, आणि सकाळी 5 वाजताच गेला बाई. अहो त्याच्या तोंडात बाटली तशीच होती ताई, आणि त्याच्या पिंडाला कावळा शिवला नाही. त्याची बायको रडती धाई धाई. मला मुंबईला नेतो म्हणला होता, दादा कोंडक्याचा पिक्चर धावतो म्हणला होता, लेकरा बाळांना कपडे घेतो म्हणला होता.
आणि कसा विसरून गेला वादा, अहो कसा विसरून गेला वादा. अरे दादा नको लागो दारूच्या नादा, अरे दादा नको लागो दारूच्या नादा,
अरे दादा नको लागू दारूच्या नादा, अरे दादा नको लागू दारूच्या नादा.
अरे आरडून वरडून ढोक आपटून सांगतोय हा गोविंदा, आरडून वरडून ढोक आपटून सांगतोय हा गोविंदा गोविंदा गोविंदा. दादा नको लागो दारूच्या नादा, अरे दादा रे नको लागो दारूच्या नादा,
अरे दादा नको लागू दारूच्या नादा, अरे दादा नको लागू दारूच्या नादा.
म्हणून दादा कोणत्याही प्रकारचं व्यसन करू नका, ज्यांना आपल्या आयुष्याची राख रांगोळी होईल असं व्यसन कधी करू नका. सुंदरपैकी गळ्यामध्ये पवित्र अशी तुळशीची माळ घाला, आळंदी पंढरपूरची वारी करा दादांनो. हो, तुम्ही म्हणता ना महाराज आम्हाला गळ्यामध्ये माळ घालायला नाही जमणार, नाही पंढरपूरला जाता येणार, नाही आम्हाला बाळूमामांच्या दर्शनाला येता येणार. त्यांना माझं सांगणे भल्या माणसं, जीवनात काही नाही करता आलं तरी नको करू, पण एक गोष्ट मात्र नक्की कर, आपल्या मायबापाची सेवा कर, मायबापाला सांभाळ, बस एवढं कर, देवाची सेवा केल्यासारखं आहे दादा. म्हणून मायबापाची सेवा करा. कारण आजकाल या भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये वृद्धाश्रमांची संख्या वाढू लागली दादा. तालुक्या गणेश वृद्धाश्रम झालेत. सांगायला लाज वाटते, या भारत देशामध्ये श्रावणबाळ जन्माला आला, पुंडलिक जन्माला आला, त्याच देशामध्ये आज वृद्धाश्रम निर्माण होत आहेत. म्हणून दादा कुठंतरी आईवडिलांची सेवा करण्याची गरज आहे दादा. प्रत्येकानं आपापल्या मायबापाची सेवा करा. महिलांना सर्वांना विनंती आहे, महिलांना विनंती आहे, आपल्या सासू सासऱ्यांची सेवा करा. पंढरपूरला जायची गरज नाही, कुठं जायची गरज नाही. अरे कशाला जाता दूर, घरी असता पंढरपूर. घरातला जर विठ्ठल आणि रुक्मिणी जर तर तुमची हो मायबापाची सेवा केली तर त्या विठ्ठल रुक्मिणीची सेवा केल्यासारखं दादा. पण आज काळामध्ये बदलता काळ आहे दादा, धावता काळ आहे, लोक मायबापाची सेवा करायला विसरले दादा. शहरातून 50-50 हजार रुपयाचं कुत्रं विकत आणतील, त्याला पाळतील, पण मायबापाला सांभाळणार नाहीत. कुत्रे आज लोक कुत्र्यासोबत फिरायला लागलेत, माणसासोबत फिरायला लाज वाटते लोकांना. हो, कुत्र्यासोबत फिरतात. 50,000 रुपयाचं कुत्रं एवढं एवढं असतं, टॉमी, त्याचं नाव टॉमी असतं. हो, एवढ्या एवढ्याशा टॉमी सोबत फिरतात, माणसं आईवडिलाला सांभाळतात दादा. त्या कुत्र्याला खाण्याकरता 50,000 रुपयाची बिस्किट आहेत. पण मायबापाला खाण्यासाठी भाकरीचा तुकडा नाही. त्या कुत्र्याला रोज साबण लावून शॅम्पू लावून आंघोळे, पण मायबापाला कधी शॅम्पू नाही, मायबापाला कधी साबण नाही दादा. त्या कुत्र्याला फिरण्याकरता फॉर्च्युनर गाडी, BMW, Audi, Mercedes मध्ये कुत्रं फिरतंय, पण मायबापाला राहायला सारं झोपडं सुद्धा नाही. काय दयनीय अवस्था आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा दादांनो, अरे त्या कुत्र्याला कितीही रुपयाची बिस्किट खाऊ घाला, ते कुत्रं एक ना एक दिवस तुम्हाला चावल्याशिवाय राहणार नाही.
परंतु जन्मदात्या मायबापाला नुसता भाकरीचा तुकडा असा फेकून जरी वाढला ना, तर ते मायबाप तुम्हाला मरेपर्यंत आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही दादांनो. एवढा अधिकार आहे त्या मायबापाचा, म्हणून मायबापाची सेवा करा. पुंडलिके काय केले परब्रह्म उभा केले, एवढी ताकद मायबापाच्या चरणामध्ये आहे. मायबापाच्या सेवेमध्ये त्यांच्या चरणाची सेवा करा. या ठिकाणी भरपूर वेळ झालेला, म्हणून मायबापाची सेवा करा. कारण जोपर्यंत माय जिवंत आहे तोपर्यंत आईची किंमत कळत नाही, बाप जिवंत आहे तोपर्यंत बापाची किंमत कळत नाही, मेल्यानंतर त्यांची किंमत कळू लागते. एक सांगू का तुम्हाला, जिवंतपणे बापाची सेवा करा, मेल्यानंतर तुम्ही किती बुंदी लाडूच्या पंक्ती बसवल्या काय, किती गावाला गोडधोड जीव घातलं काय दादांनो, काहीच उपयोगाला येणार नाही, काहीच त्यांना आनंद होणार नाही. म्हणून मायबापाची जिवंतपणे सेवा करा. ढगाआड गेलेला सूर्य परत पाहायला भेटतो दादांनो, पण माती आड गेलेले मायबाप पुन्हा पाहायला भेटत नाहीत. म्हणून जशी आई वारली त्याला विचारा आईचं, आई गेल्याचं दुःख काय असतं. वासराले चाटती जेव्हा गाय, एका लहान लेकराची आई मेली, लहानपणी त्याची आई गेली, त्याला विचारा आईचं दुःख काय असतं, आई गेल्याचं दुःख काय असतं. जिकडं तिकडं त्याला आई दिसू लागते. नुकताच एका जन्म देणाऱ्या, नुकत्याच एका गाईनं एका वासराला जन्म दिला होता. त्या मुलानं त्या आईकडं, त्या गाईकडं बघितलं आणि ते वासरू त्या गाईकडं बघून, त्या वासराकडे बघून त्याला आपल्या आईची आठवण झाली आणि ते पोरगं म्हणू लागलं, हंबरून वासराले चाटती जेव्हा गाय, आणि तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय हो, दिसती माझी माय, हंबरून वासराले. हो आया बाया सांगत होत्या होतो जेव्हा ताणा, दुष्काळात मायेच्या माझ्या आटला होता पान्हा. गरिबीचं दुःख काय असतं आई बापाला विचारा, खूप वाईट दुःख असतं दादांनो. दुष्काळात मायेच्या माझ्या आटला होता पान्हा, पिठामंदी हो पिठामंदी, पिठामंदी पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले पिठामंदी दिसती माझी माय हो, हंबरून वासराले चाटती जेव्हा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय हो, दिसती माझी माय.
काट्या कुट्या याचा याला माय जाय राणी, पायात नस वाहन तिच्या फिरे अनवाणी. काट्या कुट्या हे काट्या कुट्या, काट्या कुट्या लाई तिच मानत नस पाय. तवा मला काट्या मंदी दिसती माझी माया हो, हंबरून वासराले चाटती जेव्हा माय, तवा मले तिच्या मंदे दिसती माझी माय हो, दिसती माझी. शेवटची ओळ. म्हणून म्हणतो आनंदान भरावी तुझी ओटी. आहा पुन्हा पुन्हा जन्म माये घ्यावे तुझे पोटी, तुझ्या चरणी ठेवून माथा धराव तुझ पाय. तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय हो, हंबरून वासराले चाटती जेव्हा गाय.
तेव्हा मले गाईमध्ये दिसती माझी माय हो, हंबरून वासराला चाटते जेव्हा गाय, मायामध्ये दिसती माझी माय.
म्हणून दादून मायबापाची जिवंतपणे येण्याच्या योगाला परत आपले कारभारी बापू या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी सुंदर नियोजन केलं. उत्कृष्ट कार्यक्रमासाठी स्पेशल साऊंड सिस्टीम बोलवली. म्हणून एकदा परत आपल्या सर्वांचे लाडके कारभारी एकदा त्यांच्यासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. या ठिकाणी माझा कार्यक्रम 5 मिनिटं बसा, उठायचं नाही कोणी. बाळूमामांच्या नावानं चांग भलं असा जय जयकार झाल्याशिवाय कोणी सुद्धा जागा सोडायची नाही. सर्वांनी प्रेमानं अगोदर भजन करायचं आहे. अहे विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
आ विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी
टाळी. विठ्ठल माझा माझा
जय हो.
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा,
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा,
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा
मी विठ्ठलाचा.
मावश्या चांगलं भजन करत होत्या, माझं लक्ष बरं का. पण काय काय मावश्या तिथल्या तिथं असं करत होत्या. विठ्ठल.
वा. सर्वांनी चांगलं भजन केलं असं गृहीत धरू. बोलण्याच्या ओघामध्ये करा शब्द वाकडा तिकडं चुकीचा गेला असेल, आई वडिलाच्या अंतकरणानं माफ करा. तुमच्या लेकरासारखं आहे, तुम्ही माझ्या मायबापासारखे. बरोबर बोललो का महाराज? बरोबर बोललो. काल घोटाळा झाला, काल पुण्यात कार्यक्रम होता, बोलता बोलता उलट झालं. मी म्हटलं सज्जन हो, बोलता बोलता एखादा शब्द चुकीचा गेला असेल, वाकडा तिकडा गेला असेल, मला माफ करा. तुम्ही माझ्या लेकरासारखे, मी तुमच्या बापासारखं आहे. उलट झालं, तानू तानू हाणलं लोकांनी. म्हणून चालताना पाय घसरला तर जास्त नुकसान होत नाही. मी म्हणतो एखादा हाड फ्रॅक्चर होईल, हात फ्रॅक्चर होईल, पाय फ्रॅक्चर होईल, 2-4 महिन्यात कव्हर होईल. पण बोलताना जर जीभ घसरली, शब्द घसरला, कव्हर होत नाही. त्यातून केवढा मोठा मुख्यमंत्री असू द्या, राजीनामा देण्याची वेळ त्याच्यावर येते. म्हणून काही बोलून विचार करण्यापेक्षा विचार करून बोललेलं केव्हा पण चांगलं. म्हणून बोलण्याच्या ओघामध्ये करा शब्द वाकडा तिकडा चुकीचा गेला असेल, आई वडिलाच्या अंतकरणानं माफ करा. तुम्ही माझ्या आईसारखे, वडिलासारखे, मी तुमच्या लेकरासारखा आहे. कोणाला 4 लेकरं असतील त्यांना मला 5वं लेकरं समजून माफ करा, काय हरकत आहे. कोणाला 3 असतील त्यांना मला चौथं समजा, कोणाला 2 असतील त्यांना मला तिसरं लेकरू समजा, कोणाला 1 असेल त्यांना मला दुसरं लेकरू समजा, कोणाला काहीच नसेल त्यांना मला दत्तक घ्या, मला दत्तक घ्या. तुमचा सगळा सातबारा उतारा माझ्या नावाचा करा. तुम्ही आळंदी पंढरपूरची वारी करा आणि तिकडंच मरा असं म्हणणार नाही. गोड समाज या ठिकाणी. वा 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 वा. जिकडे बघावं तिकडे माणसंच माणसं. वरून कुठं बी दगड हल्ला ना कोणाच्या कोणाच्या टकोऱ्यात पडून, एवढी गर्दी, एवढे लोक. येताना मला अर्धा तास लागला इथून इतक्याच येण्यापर्यंत. एवढं ट्रॅफिक, एवढ्या गाड्या, वा वा वा. फक्त काही काही भावी भक्तांनी मोटरसायकल ऐन रस्त्यात लावल्या होत्या आडव्या, त्याच्यामुळं आम्हाला बी थोडा यायला उशीर झाला. म्हणून या ठिकाणी परत सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. एवढा मोठा समाज आहे म्हणून तुमच्या सर्वांचं भाग्य आहे, तुमच्या सोबतच माझं सुद्धा भाग्य आहे की तुम्हाला सर्वांनी बाळूमामांनी पदरामध्ये घेतलं जातो. हे तुमचं आमचं भाग्य आहे. किती भाग्याचे माणसं तुम्ही आम्ही. बाळूमामांचं दर्शन तुम्हा आम्हा सर्वांना घडतंय. म्हणून एकदा सर्वच या ठिकाणी उपस्थित जमलेल्या सर्व भावी भक्तांनी या ठिकाणी दंडवत घालतो. परत लाईट, साऊंड सिस्टीम, कॅमेरामन, टाळकरी माळकरी, माझ्यासोबत आले सर्व गुणीजन कलाकारांचं आणि या पालखी सोहळ्यामध्ये जे जे काही माणसं या ठिकाणी सेवा करतात सर्व सेवकऱ्यांचं परत एकदा पूज्य कारभाऱ्यांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि सेवेला पूर्ण विराम देतोय. अहे बाळू मामाच्या नावानं चांगभलं बोला, बाळू मामाच्या नावानं.